आज आपण साधी सोपी सरळ पण पौष्टिक व तसेच चमचमीत डाळ खिचडी आणि त्याची चव वाढवणारी एक खास टमाटरची चटणी बनवणार आहोत. त्यामुळे डाळ खिचडीची चव दुप्पट होणार हे तुम्ही चटणी बनवून खिचडी सोबत खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. तर चला मग जास्त वेळ न घालवता इथं मी ही डाळ खिचडी 3 जणांसाठी बनवत आहे. त्यामुळे नेहमीच्या वापरातले 1 कप तांदूळ घेतलेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे तांदूळ इथं वापरू शकता. मग नंतर त्यासोबत तांदळाच्या निम्म म्हणजे की अर्धा कप तुरीची डाळ व पाव कप मुगाची डाळ आणि 2 चमचे मसूरची डाळ घालायची आणि त्याचप्रमाणे 2 चमचे उडदाची डाळ पण घ्या. जर इथं तुम्ही साल असलेली हिरवी मूग डाळ व उडदाची डाळ वापरत असाल तर मात्र या सर्वांना एकत्र अर्धा तास भिजत ठेवावं लागेल. पण असं साल नसलेली वापरत असाल तर भिजायला वगैरे ठेवायची गरज नाही. फक्त 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुतल्यानंतर त्याला डायरेक्ट गॅसवर ठेवून त्यात घालायचा आहे बारीक चिरलेला 1 टमाटर आणि थोडेफार मसाले म्हणजेच की लहान पाव चमचा हळद व अर्धा लहान चमचा भाजलेली जिरेपूड आणि अर्धा लहान चमचा धनेपूड घालून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि तुम्हाला खिचडी कशी खायला आवडते म्हणजे की मध्यम दाटसर की मध्यम पातळ त्या हिशोबाने 1 कप तांदूळ व घेतलेल्या डाळीच्या प्रमाणानुसार मध्यम दाटसर खिचडी बनवण्यासाठी 5 कप पाणी व मध्यम पातळ बनवायचं असेल तर 6 कप पाणी घालायचं आहे. इथं मी थोडी दाटसर बनवणार आहे त्यामुळे 5 कप पाणी घालत आहे. आता कुकरचं झाकण लावू आणि 3 शिट्ट्या होण्यासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवून तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. तर ही चटणी फार विशेष आहे. बऱ्याच जणांनी डाळ खिचडी बरोबर पापड लोणचं खाल्लं असेल, पण त्यासोबत अशी चटणी बनवून खाऊन तर पहा, चवीत फार मोठा फरक पडतो. तर त्यासाठी इथं मी पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून त्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्यांना हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून काढून घेत आहे. आता याच पॅनमध्ये टमाटर ठेवून भाजून घेऊ. तर इथं मी मध्यम आकाराच्या टमाटरचे 2 भाग करून व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे ठेवून घेत आहे. आता काय करूया, याला झाकून साधारण 2 ते 3 मिनिटं सोडून देऊ. तसं टमाटर भाजायला जास्त वेळ लागत नाही. असं 2 मिनिटं भाजल्यानंतर याला दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजायचं आहे, जेणेकरून टमाटर व्यवस्थित नरम होतील. त्यामुळे दोन्ही बाजूने भाजायचं आणि त्यांच्यावरची साल असं काढायचं आहे. भाजल्यामुळे साल व्यवस्थित निघते. तर असं सर्वांची साल काढून एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मग त्यानंतर आपण जे लसणाला परतून घेतलं होतं ना त्याला पण ताटात घेऊ आणि अगोदर लसणाला मॅश करून घेऊया. तर शक्य होईल तितकं दाब देत देत मॅश करायचा प्रयत्न करा आणि त्यानंतर लसूण व टमाटर दोघांना एकत्र कुस्करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कमी मेहनत करायची असेल तर याला मिक्सरमध्ये थोडं मोठाड वाटून घेऊ शकता, पण हा त्याची प्युरी किंवा पेस्ट होणार नाही याची काळजी घ्या.
हे पहा, असं ओबडधोबड कुस्करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यासाठी फोडणी बनवून घेऊ. तर त्यासाठी पॅन किंवा कढईत 1 चमचा तेल गरम करून त्यात सर्वात अगोदर घालायचा आहे अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं आणि बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या व तसेच बारीक चिरलेला एक मध्यम कांदा घालायचा आणि कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता की मी कांद्याला व्यवस्थित परतून घेतलंय. आता यात 1 लहान चमचा लाल तिखट घालू आणि याला पण काही सेकंद परतून घेऊया. जर तुम्हाला कमी तिखट खायला आवडत असेल तर लाल तिखट नाही वापरलात तरी काही हरकत नाही. आता आपण यात कुस्करलेला लसूण व टमाटर टाकून घेऊ. तशी ना ही चटणी साधी सोपी सरळ आहे, पण या चटणीचं व डाळ खिचडीचं मस्त कॉम्बिनेशन असल्यामुळे खिचडी जास्तच चवदार लागते. आणि हो, आपण यात अजून मीठ घातलं नाही, तर आता चवीपुरतं मीठ टाकून साधारण अर्धा मिनिट परतून घेऊ आणि परतल्यानंतर शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं आपली साधी सोपी पण चविष्ट टमाटरची चटणी तयार आहे. आणि इकडे कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी याला थोडं थंड करून घेतलं आहे. आणि तुम्ही व्हिडिओत पाहू पण शकता की डाळ खिचडी व्यवस्थित शिजली आहे आणि ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मला हवी तशी मध्यम दाटसर खिचडी तयार आहे. आता आपण याच्यासाठी मस्त अशी चमचमीत फोडणी बनवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी 3 ते 4 चमचे तूप वापरत आहे. तुम्ही हवं तर बटर किंवा तेलही वापरू शकता, पण तुपामुळे चव चांगली येते. त्यामुळे आवडीनुसार तूप गरम करून त्यात अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं व 2 चिमूट हिंग आणि बारीक चिरलेल्या 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून लांबट चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या व 3 सुक्या लाल मिरच्या घालू आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून काही सेकंद परतून घ्यायचं आहे. म्हणजे की लसणाचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत परतायचं. मग शेवटी 1 लहान चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून त्याला पण मंद आचेवर परतून घ्या आणि परतल्यानंतर बनवलेली फोडणी डायरेक्ट डाळ खिचडीवर ओतून घ्यायचं आहे. तर ही डाळ खिचडी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता खूप सारी कोथिंबीर घालून फोडणी व कोथिंबीर व्यवस्थित मिसळून लहान मोठे घरातल्या कोणालाही गरमागरम डाळ खिचडी व सोबत टमाटरची चटणी खायला देऊन तर पहा, घरातले सगळेच खूपच आवडीने खातील. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.